मिशीवरता मारतोय भाव, मिशीवरता मारतोय भाव, कानात फाया मस्त गुलाब, कानात फाया मस्त गुलाब. आजकाल पाटलांचा, खरंच त्या पाटलांचा, आजकाल पाटलांचा लय रुबाब बाई लय रुबाब. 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 काळा सावळा जरी रंगान, काळा सावळा जरी रंगान, लांब रुंद दिसतो अंगान, ग बाई लांब रुंद दिसतो अंगान. उसाचा पैका फुगलाय खिसा, उसाचा पैका फुगलाय खिसा, आल्या गेल्याचा नाही हिसा. आजकाल पाटलांचा, माझ्या ताईंचा, महिला मंडळाचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलांचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलांचा लय रुबाब बाई लय रुबाब. उसाचा फडयाच्या रानामध्ये, तमाशाचा फडयाच्या गावामध्ये, हे रजी जी जी जी, हे रजी जी. हे उसाचा फडयाच्या रानामध्ये, तमाशाचा फडयाच्या गावामध्ये, रातभर जागून नको ते वागून, भर जागून नावापूर वागून फुकटात ऐकतोय सवाल जवाब. आजकाल पाटलांचा ह्या माझ्या ताईंचा, आजकाल पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. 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 महिला मंडळाचा लई रुबाब बाई लई रुबाब. माझ्या ताईंचा लई रुबाब बाई लई रुबाब. आजकाल पाटलांचा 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 लई रुबाब बाई लई रुबाब.
पाटलांचा
लई रुबाब बाई लई रुबाब.
लई रुबाब बाई
लई रुबाब. आजकाल पाटलांचा लई रुबाब बाई लई रुबाब. ह्या माझ्या ताईंचा लई रुबाब बाई लई रुबाब. आजकाल ताईंचा लई रुबाब बाई लई रुबाब. आजकाल पाटलांचा लई रुबाब. आजकाल पाटलांचा लई रुबाब बाई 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 लई रुबाब.
तुम्ही आत्ताची जी lavani म्हटली ती खूप सुंदर होती. वन्स मोर वन्स मोर देणार होते पण आपल्याला तेवढा वेळ नाही. तुम्ही आजकाल पाटलांचा लय रुबाब म्हटला ना, तर ते अकलूजच्या मोहिते पाटलांचा म्हणायला पाहिजे होता. कारण थांबा जरा, जरा थांबा ग. कारण काय झालंय, आम्ही दिल्लीपर्यंत गेलो, परदेशी पण गेलो, पण मुंबई आमच्याकडे आली आज. आणि मुंबईमधली मुंबईमधले कलाकार येऊन आमच्या स्टेजवर पाटलांचा रुबाब दाखवतात. काय झालं?
येता पाटलाचा रोबाब नाही, पाटलिनीचा रोबाब आहे. अगा वहिनी फक्त म्हणलं तर मी दहा मिनटं उभा रा बसणार आहे. तुमचा कार्यक्रम पाहिल्यानंतर इतक्या वेळ बसल्या. पाटलीचा रुबाब म्हणायचा, पाटलाचा नाही. पाटील असल्या ड्रेसमध्ये आहे.
दोन शब्द अजून बोलणार आहे, अजून एक दोन शब्द बोलते. एक सुविचार असा होता की पायदळी तुडवलेली फुले तुडवलेल्या पायांना सुगंध देतात. तसं मगाशी स्टेजवरती सगळे हे पडले, एका नर्तकीचे एका पायातले सगळे घुंगरू पडले, पण तिनं हाताने उचलले, त्याला नमस्कार केला आणि पुढं ठेवला. म्हणजे त्या घुंगराला किती सन्मान दिला हे मला लक्षात आलं, म्हणून मी त्याचा तिचा कौतुक करते. आणि शेवटपर्यंत तिच्या पायातला एकच घुंग एकच घुंगर एकच चाळ होता, त्यातले पण घुंगरू पडत होते, पण ते घुंगरू असे म्हणत नव्हते की आम्ही पडलोय पण तू नाचायचं थांबू नको.
नाही, पाटलिनीचा रुबाब ते लावणी म्हणायचं, अकलूजच्या पाटलिनीचा रुबाब.
वन्स मोर पाटलेनीचा रुबाब.
हे उसाचा फडयाच्या रानामध्ये, तमाशाचा फडयाच्या गावामध्ये, हे रजी जी जी जी, हे रजी जी जी. हे उसाचा फडयाच्या रानामध्ये, तमाशाचा फडयाच्या गावामध्ये, रातभर जागून नको ते वागून, रातभर जागून नको ते वागून, फुकटात ऐकतोय सवाल ह्या माझ्या पाटलिनींचा, ह्या माझ्या ताईंचा, ह्या माझ्या ताईंचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलिनीचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलिनीचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलिनीचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल ताईंचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलांचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलांचा लय रुबाब बाई लय रुबाब. माझ्या ताईंचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलिनीचा लय रुबाब बाई लय रुबाब. महिला मंडळाचा लय रुबाब बाई लय रुबाब. आजकाल पाटलांचा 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 लय रुबाब बाई लय रुबाब.